जय महाराष्ट्र मंडळी, विधानसभेचं वारं आता महाराष्ट्र राज्यात जोरानं वाहू लागलेलं आहे. प्रत्येक मतदारसंघामध्ये जोरदार राजकीय हालचाली चालू आहे. तर मंडळी, याच पार्श्वभूमीवर आज आपण लातूर शहर या विधानसभा मतदारसंघामध्ये नेमकं काय चाललेलं आहे याचा आपल्या प्रतिनिधींना आढावा घेतला, तो आपण या ठिकाणी मांडणार आहोत. तर मंडळी नमस्कार, मी पी के भांडवलकर सत्ता या चॅनलमध्ये आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. तर मंडळी, अजून जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या. तर मंडळी, आज आपण या ठिकाणी पाहणार आहोत की लातूर शहर या विधानसभा मतदारसंघाबद्दल. लातूर हे जिल्हा मुख्यालय असलेलं महाराष्ट्रातील सोळावं सर्वात मोठं शहर आहे. हा जिल्हा महाराष्ट्राच्या मराठवाडा विभागांतर्गत येतो. लातूर हा काँग्रेसचा बालेकिल्ला मानला जातो. लातूर या विधानसभा मतदारसंघाला खूप मोठा इतिहास आहे. चला तर पाहूया मग आगामी विधानसभा निवडणुकीमध्ये लातूरमध्ये यावर्षी देशमुख पॅटर्न चालणार का? लातूर येथे दोन हजार आठ नंतर लातूर शहर विधानसभा मतदारसंघ आणि लातूर ग्रामीण विधानसभा मतदारसंघ असे दोन भाग पाडलेले आहेत. सर्वात पहिल्यांदा आपण पाहूयात लातूर शहर विधानसभा मतदारसंघ. हा महाराष्ट्र राज्य विधानसभेच्या दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघापैकी एक आहे. लातूर शहर विधानसभा मतदारसंघाचा क्रमांक येतो दोनशे पस्तीस. हा लातूर जिल्ह्यातील मतदारसंघ आहे. लातूर शहर मतदारसंघात लातूर तालुक्यातील लातूर महसूल मंडळ आणि लातूर महानगरपालिका क्षेत्राचा समावेश होतो. लातूर शहर हा विधानसभा मतदारसंघ लातूर लोकसभा मतदारसंघात मोडतो. दोन हजार आठ नंतर लातूर विधानसभा मतदारसंघ लातूर शहर आणि लातूर ग्रामीण मतदारसंघामध्ये विभागला गेला. महाराष्ट्र विधानसभा निवडणूक दोन हजार एकोणीस मध्ये लातूर शहर विधानसभा मतदारसंघातून निवडून आलेले अमित विलासराव देशमुख हे लातूर शहराचे विद्यमान आमदार आहेत. लातूर शहर विधानसभा मतदारसंघात भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्ष सर्वात मजबूत पक्ष आहे. महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री विलासराव देशमुख यांनी महाराष्ट्र विधानसभेत पाच वेळा या जागेचे प्रतिनिधित्व केलेलं आहे. एकोणीसशे पंच्याण्णव पर्यंत ते सलग तीन वेळा या जागेवर निवडून आले. एकोणीसशे नव्याण्णव पासून ते दोन हजार नऊ पर्यंत सलग दोन वेळा निवडून आले. लातूर शहरामध्ये काँग्रेस पक्षाची पाळेमुळे हे खोलवर आहेत, कारण विलासराव देशमुख आणि गोपीनाथ मुंडे यांची चांगली मैत्री होती. त्यामुळे लातूर शहरामध्ये भाजपाला फारसे मताधिक्य मिळाले नाही. एकोणीसशे ऐंशी ते दोन हजार नऊ यामध्ये एकोणीसशे पंच्याण्णव हे वगळता सलग पाच टर्म विलासराव यांनी या मतदारसंघामध्ये वर्चस्व गाजवलेलं होतं. लातूर विधानसभा मतदारसंघ जनतेच्या प्रेमामुळे विलासराव देशमुख यांनी मुख्यमंत्री होण्याचा मानही मिळाला. पण दोन हजार नऊ ला एक नवीन मतदारसंघ तयार झाला आणि विलासराव देशमुख हे दिल्लीच्या राजकारणात जास्त लक्ष घालू लागले. त्यामुळे दोन हजार नऊ मध्ये विलासराव देशमुख यांनी त्यांचे पुत्र अमित देशमुख यांना लातूर शहर येथून उमेदवारी जाहीर केली. दोन हजार नऊ ते दोन हजार एकोणीस असे सलग तीन टर्म अमित देशमुख यांनी काँग्रेस पक्षांचा पंजा लातूर शहरामध्ये कायम ठेवलेला आहे. लातूर शहर या विधानसभा मतदारसंघावरती दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीस येथे मोदी लाटेचा कोणताही परिणाम झालेला नाही, कारण अमित देशमुख यांना विलासराव देशमुख यांची पुण्य कामाला आले असं म्हणायला हरकत नाही. अमित देशमुख यांचा फक्त एक मतदारसंघावर नाही तर पूर्ण जिल्ह्यावर कंट्रोल आहे. त्यामुळे ते लातूर या शहरातून आरामात निवडून येतात. यामागील तिन्ही निवडणुकामध्ये भाजपचे शैलेश लाहोटी हे अमित देशमुख यांच्या विरोधात निवडणूक लढवत होते, परंतु येथे भाजपला यश मिळवता आले नाही. त्यामुळे आता अमित देशमुख यांच्या विरुद्ध कोण असा प्रश्न भाजपला पडलेला आहे, कारण अमित देशमुख यांना टक्कर देण्यासाठी भाजपने अनेक प्लॅन केलेले आहेत. तसेच अमित देशमुख यांच्या विरुद्ध भाजप नवीन चेहऱ्याला संधी देतील अशी चर्चा रंगलेली आहे. नुकत्याच पार पडलेल्या लोकसभा निवडणुकीचा निकाल पाहता अमित देशमुख हे गेले पंधरा वर्ष आमदार आहेत. त्यामुळे त्यांनी लोकसभेला काँग्रेस उमेदवाराच्या पाठीशी भरभक्कम लीड देऊन लातूरमध्ये फक्त देशमुख पॅटर्न चालतो हे दाखवून दिलेलं आहे. त्यामुळे भाजप पुढे आगामी विधानसभा निवडणुकीसाठी पुन्हा एकदा एक चॅलेंज उभे राहिलेले आहे, ते म्हणजे अमित देशमुख यांना लातूर शहर विधानसभा निवडणुकीला पाडायचे कसे. त्यासाठी भाजपने लातूर शहर येथून अजित पाटील कव्हेकर यांची उमेदवारी फिक्स केल्याच्या चर्चा रंगलेल्या आहे. परंतु विलासराव देशमुख तसेच अमित देशमुख यांनी लातूर शहरामध्ये केलेली विकास कामे तसेच एम I D C रेल्वेची कामे हे पाहता अमित देशमुख यांचे पारडे जड राहत आहे. लातूर शहरामध्ये अजूनही काही ठिकाणी गावांचा विकास आराखडा मंजूर झालेला नाही, तसेच काही शहरातील पाण्याचा प्रश्न रखडलेला आहे. तर हेच मुद्दे भाजपचे अजित पाटील कव्हेकर हे निवडणुकीत उचलतील, कारण त्यांच्याकडे बोलण्यासाठी एवढेच मुद्दे असतील. लातूर शहरामध्ये मुस्लिम, दलित व मराठा समाज यांचे मतदान कायम काँग्रेसलाच होते. तसेच नुकत्याच पार पडलेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये यावेळी अमित देशमुख यांनी लिंगायत समाजाचा खासदार निवडून दिलेला आहे. त्यामुळे यावेळी अमित देशमुख यांच्या पारड्यामध्ये लिंगायत समाजाचे मतेही पडू शकतात. त्यामुळे अमित देशमुख यांचे पारडे जड राहणार आहे. तर या अगोदर खासदार म्हणून लातूर शहरावरती दहा वर्ष भाजपचे वर्चस्व होते, परंतु ते वर्चस्व लातूरकरांनी मोडीत काढले. त्यामुळे येथील पराभव भाजपच्या जिवारी लागलेला आहे. त्यामुळे भाजपही लातूर शहर विधानसभा निवडणुकीसाठी ऍक्शन मोडवर आहे. परंतु आता लातूर शहर मतदारसंघ येथील जनता नेमकी कोणाला पसंती देईल हे पाहणे तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. तर मित्रांनो, हा होता आमच्या प्रतिनिधींचा रिपोर्ट. तुम्हाला काय वाटतं की लातूर शहरामधून यंदा कोण आमदार होईल? आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि आम्हाला कमेंटमध्ये तुमचं मत कळवा. आणि जर चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.